भाजपा खासदार प्रताप सारंगी यांच्या डोक्याला दुखापत झालेली आहे. राहुल गांधींनी धक्का दिल्याचा आरोप केला गेलाय. संसदेबाहेर भाजपा आणि Congress ची निदर्शनं सुरू होती आणि यावेळी संसदेमध्ये अमित शहा यांनी केलेल्या बाबासाहेब आंबेडकरांवरील वक्तव्यावरून आधीच वातावरण तापलेलं असताना भाजपा खासदार प्रताप सारंगी हे खाली पडल्यानं त्यांना जखम झाली आहे आणि राहुल गांधींनी धक्का दिल्याचा आरोप भाजपाकडून करण्यात आलेला आहे. त्यामुळे आता यावरून सुद्धा राजकारण हे तापू लागलंय. तरी दृश्य आपण पाहतोय, भाजपा आणि Congress चे कार्यकर्त्यांचं आंदोलन सुरू होतं. त्यावेळेस प्रताप सारंगी भाजपाचे खासदार यांना राहुल गांधी यांनी धक्का दिल्यामुळे ते खाली पडले आणि त्यांच्या डोक्याला दुखापत झाली असा आरोप भाजपाकडून केला गेलाय. प्रताप सारंगी यांच्यावर रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू आहेत. अमित शहा यांच्या वक्तव्यावरून संसद बाहेर संसदेबाहेर भाजपा आणि Congress चे कार्यकर्ते खासदार हे आंदोलन करत होते. त्यावेळेस हा प्रकार घडल्याची माहिती समोर येते आहे. तर संसदेच्या आवारामध्ये सकाळी भाजपा आणि Congress चे खासदार हे परस्पर विरोधी आंदोलन सुरू होतं, घोषणाबाजी सुरू होती आणि त्यावेळेस राहुल गांधी यांचा प्रताप सारंगी यांना धक्का लागला आणि त्यांच्या डोक्याला दुखापत झाली असा आरोप भाजपाकडून केला गेलाय. राहुल गांधी यांच्या विरोधात एफ I R सुद्धा दाखल करण्यात आली आहे. दरम्यान प्रताप सारंगी यांच्यावर रुग्णालयात उपचार सुद्धा सुरू आहेत.